अगं तिची पर्स घ्या ना.
हळदीचा प्रोग्राम चालू झाला की मामी इकडं रडायला लागल्या, तर त्यांना शांत बसा म्हणून सांगतच होते.
आपांची आपल्या आपांची सोपांची जोडी.
मामा मामी, नवरदेव नवरी आणि मामाची पूर्ण फॅमिली. हळदीचा प्रोग्राम भारी झाला आणि काय साहेबांना मस्त नवरदेवाने पूर्ण पिवळं करून टाकलं.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. आता लग्नाला जायचंय फक्त एका दिवसासाठी. तर शौर्याची बॅग, माझी बॅग आणि आर्याचे तर अजून कोणते कपडे घालणार तेच फिक्स झालं नाही. आणि माझं तर पूर्ण मी कपाट काढलं, म्हणजे कपाट भर साड्या, पण कोणती घालू हेच काही कळलं, ज्वेलरी कोणती घेऊ, असं तुम्हाला पण होते का? आणि साहेब आता येतील आणि आमचं अजून काहीच तयार नाही आणि जाईण्याची तर घाई आहे खूप खूप. म्हणजे ज्वेलरीचं तर अजून काहीच नाही, कशातच काही नाही, सापडेना कोणती घालायची नेमकी, अवघड असते राव. आणि माझं सोडावं सोनी मामी तर अर्धा घंटा झालं बॅग घालून बसली आणि आता दीदी कोणतं घालू म्हणे, कोणतं घालू, हे बघा. ओ काय तयारी झाली बघा तिची, तयारी काय झाली काय माहिती. आणि
शौर्य आपण मस्त रेडी झालेली आहे. हळदीचा पिवळा ड्रेस, छान पर्स आणि पहा तिच्या केसांची. आणि मम्मी याच कलरचे लावा, येलो कलरचेच. आणि किती म्हणजे तिला लग हळदीला जाण्याची घाई, बॅग वगैरे घेऊन आपणच स्वतः निघाली बाहेर.
बाय बाय.
म्हणजे खूप आतुरता होती तिला, कधी जाईल आणि कधी दिदीला भेटू. मग मग मी लॉक वगैरे केलं, तोपर्यंत मॅडम बाहेरच थांबल्या होत्या आणि साहेबांनी पण गाडी काढली होती. आर्या दिदी पण रेडी झालेली होती. तर काय घराचं लॉक वगैरे केलं आणि निघालो. तर बॅग घ्यायला लगेचच मम्मी द्या म्हणे बॅग मी घेते. मी म्हटलं थांब मी दुसरी आणते. मग मी दुसरी बॅग घेईपर्यंत दोघी बहिणींनी मस्तपैकी पहा बॅग गाडीमध्ये ठेवण्याची तयारी, म्हणजे घाई पहा किती निघण्याची. तोपर्यंत साहेब आले, राहू द्या म्हणे तुम्ही बाजूला व्हा, मी करतो म्हणे माझे कामं. आणि साहेबांनी दोन्ही पण बॅग गाडीत ठेवल्या आणि हळदीला जाण्यासाठी सज्ज आहोत. आणि म्हणतात ना, बाहेर जाताना कुठेही महिला मंडळी घरातलं बॅग भरण्याचं आवरतात आणि पुरुष मंडळी गाडीची स्वच्छता चालू असते. आणि लागलेलो इथं मार्गाला आणि पाहू शकता मस्त गाडीमध्ये शौर्या झोपली, आर्या दिदी झोपली, सोनी मामी पण झोपली. आणि आम्ही जिंतूरच्या जवळजवळ आलोत, कारण की गाव काही जास्त लांब नव्हतं. सेलू टू जिंतूरला लग्न आहे. आणि मग काय कॉर्नरला आलो तर मस्तपैकी नवरदेव नवरीचा फोटो, आमच्या मामाचा फोटो दिसला की लग्न सोहळा जिथे तिथं बॅनर लावलेले होते. आणि आपल्या मंगल कार्यालयाच्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. हे पहा, मंगल कार्यालय जिंतूरचंच आहे. आणि कार्यालयामध्ये एंट्री झाली आणि बॅग वगैरे घेऊन ते भैया आमचे समोर निघाले. त्याच्यानंतर हे पहा आमच्या मामी आणि मामीच्या जाऊबाई आणि भावकीमधले महिला मंडळ मस्त आल्या आल्या चहा घेत होत्या. मी म्हटलं हां चहा, आणि छान अशी त्यांनी मस्त तयारी केली होती की आता नवरदेव नवरीची पहिली आंघोळ होणार आहे. तर त्या अगोदर मग काय आर्याला अगोदर मेकअप करून घेतलं, म्हटलं तिचं अगोदर केलं म्हटलं की आपलं करता येते. इकडं शारदा भाभीचं पण मेकअप चालू होतं, नवरीचं पण पलीकडं गजरे वगैरे लावणं चालू होते, कारण की फास्ट लवकर लवकर आवरायचं आणि तयार व्हायचं आर्याला वाटत होतं, त्याच्यामुळं तिला अगोदर तयार करून दिलं. शोरूबाई इकडे चॉक लिपस्टिक लावायली, मला वाटलं चॉकलेटच खायली काय की. आणि तुम्ही नेहमी म्हणता आर्या दिदीला आणत नाहीत आणत नाहीत, पहा आर्या आलेली आहे यावेळेस. आणि शिवानी दिदी बघा तिकडून पाहते. आणि त्याच्यानंतर माझं हेअरस्टाईल केली आपल्या जिंतूरच्याच पार्लरवाल्या ताई, आपल्या आशा कंठाळे ताई. आणि नाजुका ब्युटी पार्लर आहे यांचं जिंतूरला, खूप सुंदर मेकअप करतात. पण मी आज हळदीचा फक्त म्हटलं हेअरस्टाईल करून घ्यावं, कारण की बस झालं म्हणलं मेकअप वगैरे जास्त नको, कारण की हळद खेळून आम्ही मेकअप सर्व उतरणारच होता. तर त्याच्यामुळं फोटो सेशन वगैरे करण्यासाठी मग काय मेकअप झाला की अगोदर पोटपूजा करायची म्हटलं. आणि मग काय सर्वजणी आम्ही निघालो जेवण करण्यासाठी. शिवानी, मयुरी आणि मोनू आणि हे आमचा अतुल भैया आहे, नवरीचा भाऊ. आणि अलीकडची रेड आणि येल्लो साडीवाली माझी मावस बहीण आहे. तर खूप दिवसाच्या नंतर ज्योती पण भेटली. आणि विशेष आमच्या सो शौर्याबाईला एवढा इंटरेस्ट येऊ लागला, मम्मी कधी कधी होती हळद. आणि समोर पहा मा मामीच्या दोन मुली ईशा, दिव्या आणि शिवानी, अतुल भैया जेवायला वाटते. आणि आम्ही पण ह्या साईडला मस्तपैकी बसलेलो. आणि शोरूबाई मम्मी फास्ट जेवण करायचं आणि आपल्याला हळद कधी खेळायची, तिचं एकच होतं. आणि इकडे ज्योतीला आम्ही हसत होतो, बस झालं ना, ती म्हणे चालूच केलं नाही आणि काय बस झालं.
आणि गाण्याचा साऊंड चालू होता, त्याच्यामुळं इथं पण आपल्याला आवाज त्यांचा घेता आला नाही. आणि मस्तपैकी नवरदेव नवरीला हळदीचा प्रोग्राम, यांचा आंघोळ घालण्याचा प्रोग्राम चालू झालेला आहे. किती गोड दिसती मयुरी आणि आमचे फौजी साहेब छानपैकी पहा, म्हणजे ते घंगाळ आणि तिच्या गालावर थोडीशी हळद वगैरे लागली होती, ती साफ करून दिली, कारण की फोटोमध्ये ते येत होतं. आणि सर्व महिला मंडळ वगैरे बाजूला बसले होते आणि खूप सुंदर म्हणजे छान वातावरण तर होतंच, त्यात काही शंका नाही. आणि हळद म्हटल्याच्या नंतर प्रत्येकीच्या चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे आणि प्रत्येकजण सुंदरच आहे आणि अजून जास्त छान दिसते.
ब्लॉग घ्यायले मी.
आणि ह्या ताईने पहिल्यांदा नवरदेव नवरीला ओवाळलं आणि तेवढ्यात काय म्हणजे नवरदेवाची टोपी राहिली होती, तर मग परत टोपी वगैरे घेऊन आले. आणि
मॅडम समोर इकडं.
मग इकडे बघा ना, पोरग पोरग झालं का मॅडम?
आयुषो
पोरग झालं म्हणते आता व्हिडिओ मध्ये म्हणता पोरग झालं.
पुन्हा विचारते ना. नवीन मेंबर आला का?
आगच तिची पर्स घ्या ना.
ते बघ, ते मस्त बघायला नाही, नाही, तिकडे ते तिकडेच बघू दे, ते बघायला व्यवस्थित बघायला.
शौर्या शौर्या ते बघ ना किती छान पाहिले.
त्याला डिस्टर्ब करू नका. चल अच्छा, थांब थांब आमच्या.
हम्म, नाही नाही मी नाही पकडत. शौर्य तुला समजू नका, मम्मीचा मोबाईल मी देत नाही तुझ्या.
नाही तुम्ही आधी उद्या ना आमचं काय करतात कॅमेरा.
आपल्या तिघांचा, ए आपल्या तिघांचा, आमच्या आमच्या तिघांचा पण काढायचं. नाही, मीच त्या दीदीकडे दिले सगळं. नको नको.
हा, सगळ्यांचा ग्रुप घेऊन आपला एक. हा, तुमचाच घ्यायचा का? हा? या ना जरा जवळ. हा या या पाच जण या. हो, हे मामाच्या दोन कन्या रत्न आणि मधला लल्ला आणि मामीला तर आपण ओळखतोच.
बाय हसा रे.
शिवानी, राजूभाऊ आणि भाभी मस्तपैकी छान फोटो सेशन आमच्या झाले. आमचं फोटो सेशन झाल्याच्यानंतर या जोडीचं फोटो सेशन केलं आणि त्याच्यानंतर आम्ही महिला मंडळ आणि आमच्या घरच्या कन्यारत्न म्हणजेच आमच्या घरच्या सर्व मुली महिला आम्हीच सर्वांनी फोटो काढले. आणि आज खूप दिवसाच्या नंतर साहेबांनी मी सुट्टी घेऊन आमच्या घरातला म्हणजे जोडीने प्रोग्राम अटेंड केला. त्याच्यामुळं पहिल्या हळदीला जेव्हा मी गेलते माझ्या आत्याच्या नातीच्या, तेव्हा साहेब नव्हते, तर एवढं प्रत्येकजण म्हणत होते मॅडम सुनं सुनं वाटतं. पण आज साहेब होते तर साहेबांनी मस्त डान्स पण केला, फोटो सेशन पण केलं आणि व्हिडिओज पण झाले. आणि खूप दिवसाच्या नंतर सर्व पाहुणे मंडळी भेटले तर त्याचा आनंद तो तो वेगळाच. तर मग काय, भाभींना आणि आम्ही गाणे पण चालू होते तर त्याच्यामुळे थोडासा डान्स पण करा वाटत होता. आणि नंतर काय मग नवरीकडे आलो तर नवरीची सुंदर अशी हेअरस्टाईल करत होत्या नाजुका ब्युटी पार्लर जिंतूरच्या आशाताई. आणि खरंच यांचं मेकअप खूप छान आहे आणि जिंतूरमध्ये फेमस आहेत. यांनी या अगोदर माझं दोन वेळेस मेकअप केलेलं. आणि नवरीबाईच्या चेहऱ्यावर पहा कसा ग्लो आलेला. आमची नवरी थोडीशी लाजाळू आहे, हसत नव्हती, तर तिला हसवण्याचा प्रयत्न. आणि किती केलं तरी मामाची मुलगी म्हणल्याच्यानंतर थट्टा मस्करी तर चालतेच. मग काय तिला थोडंसं चिडवलं आणि आम्ही निघालोत सर्वजणी आता फोटो सेशनला, कारण की नवरीचं पण मेकअप झालेलं होतं. तर मग काय, तर तुम्हाला सर्वांच्या ओळख करून देते. माझ्या बाजूची जी बाळ घेऊन उभा आहे ती आहे छकु छकुली आणि ही नवरी तर माहीतच आहे मयुरी. बाजूला शिवानी, सोनी मामी, त्याच्यानंतर ममता, दिव्या, ईशा. आणि लगेचच म्हणजे गास सॉन्ग चालू होते तर आम्हाला थोडंसं तिच्यासोबत रील्स करायच्या होत्या आणि रील्स वगैरे काढल्या. लगेचच नवरीला फोटो सेशनसाठी बोलवत होते. नवरी फोटो सेशनला गेली तोपर्यंत नवरीची मम्मी, माझी मामी, पहा मामीसोबत थोडं फोटो सेशन वगैरे काढले की मामीचा मामीच्या आई बाजूच्या. आणि लगेचच मग मामीला बोलत होते की मग मामीचा असा कंठ दाटून आला. आणि किती केलं तरी मुलगी सासरी जाताना किंवा हळदीचा प्रोग्राम, आई तर रडणारच शेवटी, आपल्या काळजाचा तुकडा आपण दुसऱ्यांना देणार असं म्हणजे विचार जरी केला तरी डोळ्यातून अश्रू येतात. मग काय, यांना आम्ही शांत बसा म्हणत होतो, तोपर्यंतच आमच्या शारदा भाभी आल्या. शारदा भाभी मामीची सख्खी बहीण आहे. तर त्या दोघी बहिणी बहिणी रडायला लागल्या. मग शेवटी काय केलं, मी बाजूला मामीला घेऊन गेले आणि हे शारदा भाभीला साईडला केलं. म्हटलं तुम्ही जर रडताल तर सर्व पोरी रडताल म्हटलं, आणि तिचा मेकअप पण खराब होईल, थांबा म्हटलं आपल्याला अजून खरंच म्हणजे कार्यक्रम भरपूर राहिले होते आणि किती केलं तरी आईची माया वेगळीच. आणि नंतर काय मस्तपैकी नवरदेव नवरीची एंट्री होणार होती हळदीसाठी, त्यांचं फोटो सेशन झाल्याच्या नंतर. आणि मस्त असे फौजी साहेब आणि आमची मयुरी किती मस्त दिसत आहे. कपल म्हणतात ना, जोडपे स्वर्गातूनच वरूनच गाठी बांधून येतात, त्याचप्रमाणे यांचं पण मस्त किती सुंदर म्हणजे लाजवेल सर्वांना अशी जोडी दिसत आहे, एकच नंबर. आणि छान आम्ही त्यांचं म्हणजे एंट्री केल्याच्या नंतर हे मोठे जावाई मामाचे, हे पण फौजीच आहेत आणि ही मोठी मुलगी, त्याच्यानंतर इकडं मामी मामी त्याच्यानंतर शारदा भाभी सर्वजणी बसल्या होत्या. आणि सर्व पुरुष मंडळी महिला मंडळी हळदीच्या प्रोग्रामसाठी एन्जॉय करत होते हळदीचा. आणि इकडं हे नवरदेवाकडच्या करवल्या. तर खूप सारे पाहुणे मंडळी होते आणि उशीर पण झाला होता, तरी पण पाहण्याची, हळद पाहण्याची आणि एन्जॉय करण्याची सर्वांच्या चेहऱ्यावर स्माईल होतीच.
ए रिशूट रिशूट आलंच ना एकदा एकदा परत परत.
मग काय ह्या जोडीची हळद लावणं झाली आणि मी तिकडे शूट करत होते, तर त्यांना म्हटलं परत एकदा शूट करूया.
हो, दे आवाज. अरे तसंच येईल ना आता, दे आवाज.
मग काय मोठे जावाई आणि मामाची मोठी मुलगी त्यांचं छान असं हळदीचं फोटोशूट झालेलं आहे. आणि ही मोठी आणि आणखीन मयुरी ही मधली जोडी आणि एक राहिली ममता नावाची तिसरी.
लावा ना, काय फक्त फोटो नव्हता, व्हिडिओ होता.
मामाला तीन मुली येतात. आणि त्याच्यानंतर आले आलेले माझे भाऊ राजूभाऊ आणि आमच्या शारदा भाभी. तर इकडं आमचं डबल नातं असल्यामुळं नवरीची मावशी पण आहे. तर शिवानी पण आली आणि शिवानीसोबत फोटोशूट करायचं राहिलं होतं, कारण की शिवम आलेला नाही आमचा.
जा ना शिवानी वरती.
तर शिवानीसोबत मस्त राजूभाऊ, शारदा भाभी आणि नवरदेव नवरीचं. आणि ह्या मेमरीज खूप अशा आठवणीच्या असतात आणि खरंच म्हणजे रात्र झालती पण खूप म्हणजे एन्जॉय केलं आणि सर्वांना तेवढाच मजा पण आली.
काऊन बरं हटकून तिच्या.
आणि प्रत्येकजण एकमेकांना हळदी लावत होतं. आणि शिवानीने मला फोटो काढायला जायच्या अगोदरच सुरुवात केली, माझ्या गालावर हळद लावून टाकली. म्हणलं बरं थांब म्हटलं आता शूट होऊ दे, त्याच्यानंतर आल्याच्यानंतर पाहते. मग काय नवरीला हळद लावली आमच्या जोडीने. आणि जोडीसोबत असल्याच्या नंतर जी मजा येते हळद लावण्यात, फोटो काढण्यात. आणि प्रत्येक तुम्ही सर्वजण म्हणता पण मॅडम तुमची जोडी खरंच खूप छान आहे. आणि छान जोडी असून चालत नाही, एकमेकांना समजून पण घेतलं पाहिजे आणि ती बॉन्डिंग आमच्या दोघांमध्ये आहे. आणि साहेब फुल सपोर्ट करतात, त्यात काही शंका नाही. आणि आता पाहू शकता माझ्याच मामाच्या मुलीच्या लग्नामध्ये एवढं एन्जॉय करतात साहेब आणि खूप म्हणजे म्हणजे छान वाटत होतं. आणि पहा नवरदेवाने पूर्ण साहेबाचं तोंड भरून टाकलं. मग म्हणलं आता चान्स सोडायचा कशाला, तर नवरदेवाला मी पूर्ण हळ चेहऱ्याला हळद लावली. साहेबांनीच म्हणे बस झालं बस, कारण की त्यांचे पण फोटो सेशन करायचे राहिले होते. आणि मी माझ्या मामाच्या मुलीला लावलीच नाही, कारण की तिचं मेकअप खराब व्हायला नको, कारण की यांचं काय <laughs> चेहरा परत धुवून परत बसतील, कारण की पुरुष मंडळी काय मेकअप केलेलं नव्हतं. नंतर साहेबांनी पहा थोडी लावतो थोडी लावतो म्हणून पूर्ण गालाला हळद लावून टाकली. <coughs> आणि वाटलं आता झालं काय की, म्हटलं बरं ठीक आहे, म्हटलं फोटो काढला ना आता मग काय सोडणार नाही. आणि मग मी लावून टाकली. तर परत माझेच हात घेतले आणि माझेच हात माझ्या गालाला लावले. म्हटलं बस झालं ना किती. आमच्या दोघांची हळद खेळणं झाल्याच्यानंतर आता राहिली होती शिवानी, कारण की मी जाताना शिवानीने मला सुरुवात केली होती. म्हटलं आता हिला सोडायचं नाही. त्याच्या अगोदर मयुरीला लावली, ईशा पण भेटली, सोनी मामीने चेहरा खाली केला आणि दिव्यानी पण. तर सोनी मामीला थोडीशीच लावली, जास्त नाही लावली. मामीला पण लावली आणि एन्जॉय करत भाभी पहा कशा उठून साईडला निघाल्या. त्यांना वाटलं लावतात काय की. आणि हे बघा शिवानीने येऊन साधला डाव आणि शिवानीने पूर्ण चेहऱ्याला माझ्या हळद लावली. मग काय शिवानीला सोडते असं वाटलं. थांबा, पाहू शकता शिवानीचं मेकअप कसं झालेलं आहे. <laughs> शिवानी ऑलरेडी पिवळी आणि तिला जरा जास्तच आत्याबाईने पिवळं केलं आहे, कारण की आत्याबाईसोबत पंगा शिवानीला पडला भारी. आणि दोघींनी एकमेकीचे चेहरे पिवळे करून टाकलेत आणि फोटोग्राफरने आमच्या पूर्ण चेहऱ्यावर आणि तिने तर तोंडात पण घातली होती. आणि मोनीला कशाला सोडायचं म्हटलं, मोनूला पण लावली, कारण की आम्ही दोघी पिवळ्या झालेलो आहोत, यांना का सोडायचं. प्रत्येक आता प्रत्येकजण पिवळं होणार आणि हळदीत रंगून जाणार असा कार्यक्रम, कारण की इतका वेळ झाला <coughs> शांततेत जो कार्यक्रम चालू होता तो आता रंगलेला आहे आणि मजा ती वेगळीच. आणि पहा शिवानीनी मला तर रंगवलंच, मयू ममताला पण फुल म्हणजे चेहऱ्याला तिच्या लावून टाकली हळद. आणि नंतर इकडं मामाच्या ईशा, दिव्या आणि लल्ला यांचे फोटोशूट चालू होतं.
मग काय, मामा पण आले. मामाला कोणी लावली होती की ते शूटमध्ये घेता आलं नाही, पण नवरीचे मामा पण रंगले. आणि इकडे बघा, मामीला तर पार पूर्ण लाल पिवळं निळं करून टाकल्यासारखं पिवळं जर करून टाकलेलं आहे. आणि यांची फॅमिली मस्तपैकी यांचे फोटो सेशन आणि विशेष मामाचंच शूटिंग आणि फोटोग्राफर मामाच आहेत, तर त्याच्यामुळं काही हे नाही. भाभी म्हणतात थांबा, मला लावू नका. म्हणलं थांबा, अभी तो पार्टी सुरू हो गई. सोनी मामी शांत शांत बसली होती. हे अतुल भैया आणि पाठीमागून लगेच नवरीच्या भावाला पण लावून गेल्या त्या ताई आणि प्रत्येकीला पाठीमागून लावत होत्या. आणि माझ्यानंतर यांनीच नंबर लावला हळद लावण्याचा आणि फुल एन्जॉय करत होत्या प्रत्येकजण. आणि इकडं डान्स चालू होता आणि जावाई बघा कसे नाचतायत मस्तपैकी. आणि खरंच लाईफमध्ये एन्जॉय केलाच पाहिजे, प्रत्येक क्षण हा जगला पाहिजे आनंदाचा. आणि आपल्या ज्या आठवणी आहेत त्या मेमरी जपून ठेवल्या पाहिजे. हे पहा आमचे मामा मामी, अतुल भैया, मोनू आणि ह्या मामाच्या तीन मुली, मामाचा एक मुलगा आणि मामी, हे यांचं छोटंसं आणि क्यूट कुटुंब. मग काय आता हळद झालं, सर्व झालं, मग आता निघण्याची तयारी. चला बाय बाय म्हटलं, कारण की तिथून मला माझ्या मैत्रिणीकडे जायचं होतं रात्रीच्याला, मीराकडे. तर मग काय शौर्या पहा गाणे चालू होते, तर कशी मस्त डान्स करत करत निघ निघालती. मग यांना म्हटलं, अहो म्हटलं तिला डान्स करा वाटते, थोडासा करू द्या. तर यांनी म्हणे ठीक आहे, मला पण तेवढंच पाहिजे. मग काय साहेबांनी तिला खाली उतरलं, शौरू म्हणे. तर शौर्या बघा पप्पाचा आणि लेकीचा कसा मस्त डान्स व्हायला आहे. आणि मला त्यांना पाहून म्हणजे खूप भारी वाटत होतं. आणि ते पहा लगेच बॉटल घेऊन आलं आणि मस्त छान डान्स करायला लागली. आणि तिचा आणि साहेबांचा डान्स पाहून मला पण राहवलं नाही, कारण की आम्ही गाडीच्या साईडला होतो, मध्ये तर डान्स केला नाही. म्हटलं चला बाहेरच. आणि इथं मस्त साहेबांचा हात हातात आणि सोबत शौर्याची साथ असं म्हणावं लागेल. आणि मस्त आम्ही तिघांनी मिळून इथं थोडासा डान्स केला आणि आयुष्यामधला आनंद घेत राहायचं आणि आठवणी जपत राहायच्या. हळदीमध्ये फुल एन्जॉय केलं आणि सर्वांना उद्याच्या व्हिडिओसाठी आमंत्रण देते. मामाच्या मुलीच्या लग्नाला या आणि मामाच्या मुलीचं लग्न पहा. आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.